शिरोळ पोलिसांची यशस्वी कारवाई, घरफोडी चोरी उघडकीस, आरोपी ताब्यात. शिरोळ पोलिसांनी घरफोडी चोरीचा गुन्हा उघडकीस आणत आरोपीला ताब्यात घेतलाय. चोरीस गेलेला मुद्देमालही हस्तगत करण्यात आला. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ ते दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे आठ या कालावधीत फिर्यादी सौ सुरेखा विजय कुपाडे, वय पंचेचाळीस, राहणार बनवाडी कनवाड यांच्या घरातील लोखंडी तिजोरी फोडून अज्ञात चोरट्यानं दोन लाख वीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. या प्रकरणी शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय दंड संहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे पाच अंतर्गत नोंद करण्यात आली. पोलीस निरीक्षक एस एम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वाय बी मुल आय बी मुल्ला व त्यांच्या पथकानं गोपनीय माहिती व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयित विशाल सुरेश कुपाडे, वय तीस, राहणार पाटील गल्ली कनवाड याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीकडून दोन लाख वीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, त्यामध्ये चार तोळ्याचं गंठण आणि सोन्याची पट्टी जप्त करण्यात आली. आरोपीला प्रथम वर्ग न्यायालय जयसिंगपूर इथं हजर करण्यात आला असता दोन दिवसांची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक आय बी मुल्ला करतायत.